मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजनेत कामकरणा‌ऱ्या प्रशिक्षणाची युवक युवतीच्या मागण्याकडे लक्ष देऊन सोडण्याबाबत श्री संत सयाजी बागडे महाराज चॅरिटेबल ट्रस्ट संचलित श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष हभप तुकाराम बाबा महाराज यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे. चार फेब्रुवारी रोजी मुंबई येथील आझाद मैदानावर आंदोलन करणार असल्याचे यावेळी इशारा देण्यात आला आहे.
आज माननीय कलेक्टर साहेबांच्या भेटीसाठी आम्ही अ, सांगली या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी आमची एक मागणी अशी होती की अ, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या अंतर्गत सहा महिन्यापूर्वी एक जी आर निघाला होता. जी आरच्या माध्यमातून महारा सांगली जिल्ह्यात नव्हे तर ऑल महाराष्ट्रामध्ये एक लाख अ, पंचवीस हजाराच्या अधिक मुलं त्या ठिकाणी कामावर आहेत. तर सहा महिन्याचा कालावधी संपल्यानंतर पुन्हा त्या मुलांना आता सहा महिन्यानंतर परत त्या मुलांना कमी करण्यात येत आहे. तर त्या अशा वेगवेगळ्या प्र प्रमुख चार मागण्या घेऊन या ठिकाणी उद्या दिनांक चार दोन दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदान या ठिकाणी मोठ्या संख्येने वीस ते पंचवीस हजार मुलं त्या ठिकाणी येऊन आपलं आंदोलन मोर्चा त्या ठिकाणी करणार आहेत. एकीकडं मुलांची जर परिस्थिती बघितलं तर त्या मुलांना सहा महिन्यापर्यंत काम मिळाले, ज्यांना पाच हजार सहा हजार पगारावरती ते मुलं काम करतात आणि सहा हजार मुलं काम करत असताना त्या मुलांना वाटलं की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून हे आश्वासन मिळाले तर ते शंभर टक्के सक्सेस होईल, आम्हाला पूर्णत्व होईल. पण तशी परिस्थिती या ठिकाणी दिसत नाही. सहा महिन्याचा कालावधी संपल्यानंतर त्या मुलाला कमी करण्याचं काम आता वेगवेगळ्या भागामधून चालू आहे, तर ते थांबावं, त्यांना मुदतवाढ मिळावी आणि त्या मुलांना म्हणजे मानधन तत्वावरती कामावरती घ्यावं, अशा वेगवेगळ्या मुद्द्यावरती चार प्रश्न आहेत. आणि त्याच्याच अनुषंगाने माननीय कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन देतोय की येणाऱ्या उद्या चार तारखेला आम्ही आझाद मैदान या ठिकाणी भव्य दिव्य असा मोर्चा, राठोड साहेब आहेत जे हरिभाऊ राठोड साहेब जे माजी खासदार आहेत ते त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली व पश्चिम महाराष्ट्राचं नेतृत्व म्हणून श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकारामबाबा महाराज म्हणून त्या ठिकाणी मी त्या आंदोलनाला मी देखील पाठिंबा व मार्गदर्शन करण्यासाठी जाणार आहे. वास्तविक पाहता जर बघितलं ह्या भागामध्ये अनेक जे तरुण मुलं आहेत त्या मुलांची एक आशा असते, एक पालवी असते की बाबा ह्या ठिकाणी सरकारी दरबारमध्ये काम, ते ग्रामपंचायतमध्ये काम करतात, कोण मुलं कोण पंचायत समितीमध्ये काम करतात, तहसीलदार ऑफिसमध्ये काम करतात. या ठिकाणी बघितलं तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अंतर योजनेअंतर्गत पश्चिम महाराष्ट्रातनं नेतृत्व मला भेटलं आहे. पण ह्या कामामध्ये जर बघितलं तर जे मुलं आज आपल्या आयुष्यातला अनमोल दिवस सहा महिने त्या ठिकाणी घालून त्या मुलांना इकडं तिकडं फिरण्यापेक्षा एक चांगलं काम त्या ठिकाणी होऊ शकतं. जे मुलं मोबाईलमध्ये मग्न होण्यापेक्षा कुठेतरी एक चांगलं पुण्याचं काम त्यांना लाभू शकते. म्हणून माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब या सर्वांना भेट घेऊन त्या ठिकाणी आपल्या निवेदन आणि आमच्या मागण्या उद्याच्याला आझाद मैदानावरती मोठ्या संख्येने सांगली जिल्ह्यामधून देखील युवक त्या ठिकाणी मोठ्या उपस्थित राहणार आहेत. अनेक महाराष्ट्र राज्यातून सगळे मंडळी त्या.